चला समोर पहा बाबा, समोर पहा, गोष्ट नका सांगू. गाडी चालवताना गोष्टी सांगायच्या नसते, समोर नजर ठेवा आपली.
अरे समोरच आहे नजर, तू घाबरू नको, बरोबर नेतो मी.
हे देवा, ह्या पोरीला का म्हणावा बाबा. जेवण केला तर तसाच डब्बा ठेवून आहे ते, पण थोडा धुवून टाकीन, काही नाही. मस्त खेळात रमली असेल आज. घरी नाही आहे, कुठं गेली तर? सांगितली होती की घरीच खेळशील म्हणून, तरी साखळी लावून गायब. एक ताट नाही धुवू शकत आहे पोरगी. कोणत्या कोणत्या मुली तर मस्त कामं करतात, घरी आई नाही राहिली का. आणि हे माझी पोरगी स्वतःचे ताट नाही धुवून ठेवत. मम्मी, मम्मी कधी आली तू? आता झाली, झाला अर्धा तास आली तर चहा वगैरे पेली. तू कुठं गेली होती? हा, स्वतःचे ताट धुवून नाही होत का तुला? जेवण केले ना तर तसाच ठेवून आहे. किती वेळा सांगते तुला की जेवण केल्यानंतर स्वतःचे ताट जेवायचे तेव्हा धुवून टाकायचे म्हणून. मम्मी मग नंतर धुईन म्हटले ना ग. नंतर केव्हा? जेवायचे तेव्हा धुवून काढावी लागते, नाही तर तसेच सवय पडते मग ठेवून राखायची. जेवाचे कामं तेव्हाच करावा, असं ठेवायचं नाही, गंदी सवय आहे. का मम्मी, मग नंतर धुईन म्हटले ना सगळे भांडे सोबत. हम्म, शहाणी कुठली नाही तर सगळे भांडे सोबत धुईन म्हटले ना म्हणते. आज शेवटची सांगते हा, जेव्हा तेव्हाचे भांडे तेव्हाच घासून टाकायचे. चहा पेला चहाचे भांडे धुवून ठेवायचे. भात जेवण केला भात जेवणाचे ताट धुवून ठेवायचे. बिलकुल हे असे कामं नाही पाहिजेत माझ्याजवळ. हो ठीक आहे मम्मी, आता याच्यानंतर नाही ठेवणार, करीन. बघते आता, नाही तर वाजवीन चांगली एक कानाखाली. मम्मी मम्मी का झाला? ए मम्मी, उद्या माझी शाळा चालू होत आहे ना ग. हा तर चांगली गोष्ट आहे ना, उद्या शाळा सुरू होत आहे तर. हो पण मम्मी मला बॅग पाहिजे ना. बॅग का? बॅग आहे ना तुझी, मागच्या वर्षीची बॅग आहे ना, घेऊन दिला होता ना. हट मम्मी, ते आता पुराणे झाले, ते बॅग नाही पाहिजे मला, नवीन बॅग पाहिजे मम्मी मला, नवीन बॅग. खूपच हुशार आहे ना तू तर. हं? दरवर्षी नवीन बॅग पाहिजे का तुला? काही नाही होत, एक बॅग दोन वर्ष चालते. मी तर तुझ्या एवढी होती ना तेव्हा हातामध्ये पुस्तकं नेत होती मी. का मम्मी हातामध्ये पुस्तकं नेत होती, मग पाऊस येत होता तर ओले नव्हते होत का? हम्म, पावसाळ्यामध्ये मग पन्नीमध्ये पन्नीमध्ये टाकून नेत होता, नाही होत होते ओले. <laughs> का मम्मी, आता कोण हातामध्ये पुस्तकं घेऊन जातात, सगळ्यांजवळ बॅग राहतात. हसतील नाही का मला मी हातामध्ये पुस्तकं नेईन तर? काही पण मम्मी तू सांगते आपल्या जमान्याची गोष्ट. तसं नाही, मी सांगत आहे की आधी आम्ही हातामध्ये पुस्तक नेत होता, आम्हाला बॅग वगैरे काही मिळतच नव्हते. आता तुम्हाला बॅग मिळत आहे तर एक बॅग दोन वर्षात पुरवत जा बेटा. नाही नाही मम्मी, मी नाही हो, मला बॅग पाहिजे हो. मी नाही मी नाही ते बॅग मी नाही नेत, मी जाईनच नाही शाळेमध्ये हो. मला बूट पण पाहिजेत, मला मोजे पाहिजेत, मला सगळंच नवीन सामान पाहिजे. मी नाही हो, मी नाही तर मी जातच नाही उद्या शाळेमध्ये. का बाबा तू पण ना वेळेवरच कोणता ना कोणता आणते सिटी. नंतर घेऊ, नंतर घेऊ आपण, हं, एखाद्या दिवशी घेऊ, उद्याच्या शाळेत. मी नाही मम्मी, मी जातच नाही, जेव्हा तू घेऊन देशील ना तेव्हाच जाईन मी. तर आता कशाने जाऊन? तुझे पप्पा आहेत का घरी? हं? पप्पा कामावर गेले आहेत.
आहेत ना मम्मी, पप्पाजी घरीच आहेत ना. का सिटी, तू पण खोटी बोलते? असे खोटं नाही बोलायचं म्हणते ना. कुठून आण- येते तू असे शिकून? हा, कुठून येते? नाही बाबा, ही पोरगी ना खूप बिघडून राहिली. अगं मम्मी, मी खोटी नाही बोलत आहे. पप्पाजी आले कामावरून, पाऊस आला तर पप्पाजी घरी वापस आले. कुठं आहेत तर दिसतही नाही ना घरी. मला का माहित मम्मी, मी तर तिकडे खेळायला गेली होती. सिटी, तुला म्हटली होती ना मी वावरात गेली तेव्हा की घरीच खेळशील म्हणून, हं? काऊन बाहेर गेली खेळायला? एकटी का घरी खेळली असते तर मम्मी? मग आता ते कपडे ओले झाले ना, पाऊस आला तर. घरी राहिली असती तर कपडे नाही काढले असते का? कुठं मम्मी, थोडासाच तर पाऊस आला. हो, पण आला ना थोडासा, येऊ का काय येऊ. हं, घरी राहिली असते तर कपडे काढून नाही ठेवले असते? मस्त खेळायला पाहिजे. मम्मी, शांता मावशीने पैसे दिले ना का माझ्या? कशाचे तुझे पैसे? का मम्मी, काल मी त्यांच्या वावरामध्ये आली होती ना, तर ते पैसे. मला बॅग घ्यायची आहे ना. <laughs> बॅग पुरते पैसे तरी कमावले का तू, हं? एक दिवस आली, थोडासा कामं केली तर का पैसे झाले का तुझे? बॅग होते त्याच्यामध्ये, त्या तेवढ्या पैशामध्ये? आणि आताच पैसे नाही देत शांतताई. त्यांच्या वावरातलं सगळं काम झाल्यावर मग पैसे देतात, हिशोब करतात ना. मी नाही मम्मी, मला पाहिजे ते पैसे. हो, मला घ्यायचं आहे आपल्यासाठी बॅग वगैरे. तर म्हणूनच तर म्हणते, हं? आता उद्या पण त्यांच्याच वावरामध्ये आहे काम, मग नंतर त्याच्यानंतर परवा वगैरे देतील पैसे, तर मग जाऊ आपण घ्यासाठी. हं? नाही नाही मम्मी, मी आता जाते आणि मागून आणते पैसे शांता मावशीला. ए सिटी, थांब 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 थांब.
रजनी, काय झालं?
अहो बाबा, बरं झालं तुम्ही आला तर. बघा ना या सिटी.
का झाला? का केलं माझ्या पोरीना?
का केलं माझ्या पोरीनं म्हणता? बघा, हे ते शांताताईच्या इथं पैसे मागायला जातो म्हणते.
काऊन बाई शिटे, कशाला जाते पैसे मागायला? हा, शांतावहिनीच्या घरी पैसे मागायला कशाला जाते?
पप्पाजी, मी काल कामावर गेली होती ना, शांता मावशीच्या वावरामध्ये काम केले, त्याचे पैसे मागायला जाते.
नाही नाही बेटा, तसं नाही जायचं. तसे नाही मागत पैसे. हा, मग मम्मीचे पैसे देतील ना तर तुझे पण देतील पैसे.
पप्पाजी, मला बॅग वगैरे घ्यायची आहे ना, उद्या आमची शाळा चालू होत आहे, मला बॅग पाहिजे.
हो तर ठीक आहे ना, घेऊ ना बॅग.
आजच पाहिजे ना, उद्या नवीन बॅग नेणार. हो, मी जुनी बॅग घेऊन नाही जात शाळेमध्ये.
ठीक आहे, आजच पाहिजे ना तर आजच घेऊ.
मी म्हणते, हे एवढी पोरगी जिद्दी कशी झाली? तुमच्यापासूनच जिद्दी झाली पोरगी. कोणतीही जिद्द असो, ते जिद्द पूर्ण करता तुम्ही तिची.
अरे तर त्याच्यात काय जिद्द आहे आता? हं? फक्त बॅगच म्हणत आहे ना, उद्या आता शाळा चालू होत आहे म्हणते तर बॅग पाहिजे म्हणते, तर मग बॅग नाही घेऊन देणार तर का? कशासाठी कमवतो? आपल्या पोरीची इच्छा पूर्ण करायसाठीच ना.
अहो ते सगळं बरोबर आहे, पण मी का म्हणते, तिची बॅग आहे ना मागच्या वर्षीची, या वर्षी पण ते जमते तिला, पूर्ण वर्षभर टिकेल, चांगलीच बॅग आहे तिची. नाही नाही पप्पाजी, एकच चैन चांगली आहे, मग सगळ्या चैनी गेल्या आहेत तिच्या. अं, सुरूच नाही म्हणजे सुरूच राहतात, बंद होत नाही.
अरे वर्षभर टिकवलं तरी एक बॅग पोरीने. हं? आता का खराब झाल्या असतील नाही तर का चैन होतात ना खराब बॅगेचे.
राहू द्या बाबा, तुमच्या दोघे बापलेकीच्या मधात मी काही पडत नाही. तुम्ही काही ऐकत नाही दोघी बापलेक. काहून लवकर आले तर तुम्ही हं?
अरे तिकडे खूप पाऊस आला ना, त्याच्यामुळे मग काम बंद ठेवलं. इकडे काही जा- पाऊस नाही आहे जास्त, थोडासाच पाऊस आहे इकडे.
हो इकडे पाऊस नाही आहे जास्त.
सोनू वावरातून येत होता ना तेव्हाच तर आलो मी घरी, माझ्यासोबतच तर आला मग घरी गाडीवर बसून.
हो का करता बापा, शांतताईच्या शिदोरीमध्ये ना नुसत्या मुंग्या झाल्या होत्या आज. मग आमच्या टिफिनमधला भात शांताराम भाऊ आणि सरपंच भाऊ आणि सोनू आणि विशाल यांनी खाल्ला. आणि मग सोनू घरी आला भात बनवायसाठी, मग भात बनवून तो घेऊन आला, तेव्हा मग आम्ही जेवण केलं.
हो का?
पप्पाची चला ना तर मग लवकर बॅग वगैरे घेऊन.
हो हो ठीक आहे ठीक आहे, कर ना तयारी कर. हं? रजनी लवकर तयारी कर, चल जाऊन घेऊन येऊन जाऊ. मग उद्यापासून मी पण कामावर जाईन तर मग अं, काही मिळणार नाही वेळ. हं? आता मी घरी आहो, तू पण आली आता, चला चालले जाऊ. आता किती अडीच वाजले ना.
हो हो होते वगैरे म्हणा, जाऊन घेऊन ये ना. ठीक आहे मग चला. आता हे काही ऐकणार नाही आहे आणि तुम्ही पण काही ऐकणार नाही आहात. चला बापा, मला काय आहे.
ए शिटी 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 शिटी.
काय झालं पांडू?
बापा विसरली का सिटी? आम्ही वाटच बघत आहोत तुझी. आ तू घरून येतो म्हणली पाणी पिऊन आणि इकडेच पक्कीच लटकली ना. चल ना लवकर, बोलवत आहेत ना. आता आपण लपणी खेळून लपणी. आ
अरे पांडू मी नाही येत. उद्या शाळा चालू होत आहे ना, तर मी बॅग घ्यायसाठी चालली आपल्यासाठी नवीन मोचे जुत्ते हा पेन्सिल वगैरे घ्यायसाठी चालली मी.
काय तू बॅग वगैरे घ्यायसाठी चालली का? शायनी कुठली नाही तर मग सांगितली का नाही आधी?
अरे बाबा तर माझी मम्मी याचीच होती ना, वावरामध्ये गेली होती, आता आली तर मी मम्मीला म्हटली आणि माझे पप्पाजी पण घरीच आहेत, तर मग आता जाऊ म्हणत आहेत पप्पाजी.
अबे यार तू चालली, मला इथं घ्यायची होती बॅग गिग. मी पण जातो, मी पण आपल्या पप्पाजींना मम्मीला म्हणतो चला जाऊन म्हणून. थांबशी ना आम्हाला?
हो तुला थांबतो, आता आमची तयारी झाली ना. तुला माहित आहे का तुझी मम्मी पप्पाजी येतील म्हणून? शायना कुठला नाही तर थांबशील म्हणते, तुला तर घेऊनही नाही देणार.
काम नाही घेऊन देतील? घेऊन देतील माझी मम्मी पप्पाजी मला बॅग.
जाना जाना नाही घेऊन देत ना तुला.
ए चुप राह शेंबडी.
तू शेंबड्या
थांब, तुझं नाव सांगतो मामीजवळ.
सांग ना, मी नाव सांगेन तुझ्या आत्याजवळ. सिटी ओ सिटी कुठं गेली बाबा ही पोरगी? हो मम्मी आली आली. ए जा तुम्हीच खेळा, मी नाही येत, मी चालली. जा जा जा.
जातो ना मी बॅग घ्यायसाठी येतो, थांब.
हम्म जा जा.
हो काही मी पण आपल्या मम्मी पप्पाजींना म्हणतो ना मला बॅग पाहिजे म्हणून. चल आता धावतच जातो मी.
शांता, बनव ना चहा बनव ना. हं? जाऊ दे मला वावरामध्ये.
अ, हो बनवते ना. आताच चालले, आता तर किती अडीच वाजता वाजले. आज आराम नाही केला ना?
हा नाही नाही, आराम नाही करत. का आराम करायचा आहे आता? ते परखन झालं पाहिजे आज. उद्या बाबुरावच्या बाबा ट्रॅक्टर न्यायचा आहे ना परखन भरायसाठी.
<laughs> झोपच उडाली ना तुमची तर? नाही, शेतीचे कामं सुरू झाले नाही की तुमची झोपच उडाली.
आराम हराम आहे का? आराम करायचा आहे रात्री तर मग झोपतो माणूस. हा उन्हाळ्यात ठीक आहे दुपारी झोपणे. आता तर घरी पण नव्हतो येत, पण म्हटलं चहा नाही मिळणार इकडे बाबरामध्ये, म्हणून आलो मी घरी नुसतं चहा प्यासाठी.
<laughs> तुम्हाला ना चहाशिवाय होतच नाही. कशाला आले घरी? थर्मासमध्ये पाठवली नसती का सोनूच्या हाताने?
अरे बाबा, त्या पोराचे किती दोन चक्कर होऊन गेले, अजून आला असता का चहा घेऊन? हं? थकला असेल ना.
हो हो बरोबर म्हणता, थकला तो येऊन झोपूनच गेला. मुलांना सवय नाही राहत ना. आता आपल्याला कसं शेतात कामं करायची सवय आहे, तरी आपले मुलं करतात, नाही तर कोणी कोणी करत नाही कामं शेतामध्ये.
करतील नाही तर का? हं? आप शेतकऱ्यांचे मुलं आहेत तर करतील नाही तर का? सगळं आलं पाहिजे. शेती कशी करतात ते पण आलं पाहिजे त्यांना. आता त्याची कॉलेज सुरू व्हायची आहे, का केलं असतं त्यांनी घरी राहून? फालतू इकडे तिकडे बसला असता, नाहीतर मोबाईलमध्ये हिचकत बसला असता. त्याच्यापेक्षा कामावर येत आहे आपल्याच घरच्या वावरामध्ये, आणि तो बरं नाही का? रिकामा नाही पाहिजे माणूस. रिकामा राहिला, खाली बिली राहिला की डोक्यामध्ये हा फालतूचे विचार येतात.
हो बरोबर म्हणून राहिले तुम्ही. नाही तर कोणाकोणाचे विचार कसे असतात, हो मी एवढा शिकला हो ना का मी वावरामध्ये जाऊ का शेतामध्ये कामं करायसाठी, असे विचार असतात कोणाकोणाचे. पण मी म्हणते आपल्या शेतामध्ये जाऊन थोडं काम केलं तर त्याच्यामध्ये काय आहे? अ, कोण असणार आहे का? दुसऱ्यांच्या वावरामध्ये जायचं आहे का? बघा बरं, सकाळी तुम्ही माझ्यावर फालतूचेच बोंबलले.
कधी बोंबललो शांता मी?
नाही तर का वावरामध्ये जायच्या आधी नाही बोलले होते का? हं, तो पांडू शिटी आली होती वावरामध्ये, तर आज नाही येतील म्हणून जाऊन सांग म्हणत होते ना तुम्ही.
सांगितले का तू? आले नाही ना, नाही दिसले आज.
हो मी सांगते. अहो ते लहान मुलं आहेत, त्यांच्या मन कधी अ, कुठं जायचा कधी कुठं जायचा असा करते ना. आता ते काल आली शिटी, थकली, पाय दुखत होते खरं तिचे, तर आज नाही आली ते ते नाही आली म्हणून तो पांडू पण नाही आला, असं राहते लहान मुलांच्या. तुम्ही फालतूमध्ये बोंबलत होते.
हा जाऊ दे जाऊ दे, बनव चहा पटकन. शांताराम भाऊ, शांताराम भाऊ, अगं ये ना का, ये ये, दरवाजा टेकलाच आहे. हा ये ये, ढकल ढकल. अरे ये देवदास ये. हा, बस बस सोप्यावर बस, एकदम वेळेवर आला तू. काय आता शांताला चहा बनवच म्हणत होतो मी. अं, शांताराम भाऊ, मी चहा पिऊनच आलो. अरे पिऊन आला तर का झाला देवदास, अजून पे आमच्या घरी. हा असं तर येत नाही. आणि आज कामावर नाही गेला का तू? हा गेलो होतो शांताराम भाऊ, तिकडे खूप पाऊस आला तर वापस आलो मग. हो असा तिकडे खूप पाऊस आला, इकडे तर बेटा पाऊस आलाच नाही. आला तर थोडासाच आला, चांगला जोरात आला नाही बापा. रात्री येते का तर? येईल येईल, रात्री येईल पाऊस. हा शांताराम भाऊ, थोडा काम होता तुमच्याकडे. बोल ना बाबा, असा हिचकिच तर कशाला, बोल बोल, कोणता काम आहे? आता हे सिटीची उद्या शाळा सुरू होत आहे, पहिला दिवस आहे शाळेचा. आता म्हणते बॅग पाहिजे, तर अं, म्हणजे सामान पाहिजे तिला शाळेचं नाही का, त्याच्यासाठी आम्ही चाललो आता घ्यासाठी सामान मार्केटमध्ये. असं असं, हां हां, समजलो समजलो. त्याच्यामध्ये काय हिचकिच आहे? हां शांता, अं, देऊन दे ना, देऊन दे पैसे. उद्या उद्या परवा द्यावाच लागेल ना रोजी. अं, देऊन दे देऊन दे.
अ, हो हो.
अं, नाही नाही वहिनी, अं, शांताराम भाऊ, नाही नाही, पैसे नाही, पैशासाठी नाही आलो मी.
अरे आताच तर म्हटलं ना तू हं? अं, ते पोरीसाठी तू ते बॅग घ्यासाठी चाललो म्हणून, तर मला वाटलं आता पैशासाठी चाललो असेल. नाही नाही नाही, पैशासाठी नाही आलो मी. मला ना गाडी पाहिजेत होती. माझी गाडी पंक्चर झाली, नेलो मी पंक्चर दुरुस्तीला, तर तो म्हणते दोन तास लागेल म्हणते. तर म्हटलं आता कसा करायचा, तयारी होऊन गेली हं? आणि ते सिटी म्हणते उद्या मी शाळेत नाही जाणार म्हणते, मला सामान नाही घेऊन द्याल तर.
हो, आता पहिला दिवस शाळेचा म्हटल्यावर त्यांना सामान पाहिजे सगळं. आमचा सोनू पण तसाच होता आधी, त्याला सगळं सामान आधी पाहिजेत होता तेव्हाच तो शाळेमध्ये जात होता.
तर थोडी दोन तीन तासासाठी पाहिजेत होती शांताराम भाऊ गाडी हं? मार्केटमधून जाणे आणि येणे आहे. अ, हो हो ठीक आहे ना, ठीक आहे. अ, विशाल, विशाल. काय झालं बापाजी? अरे विशाल, अ, तुझ्या गाडीची चाबी दे बरं देवदासला, तो मार्केटमध्ये जाता म्हणते, त्याची गाडी पंक्चर झाली. हो हो ठीक आहे ना. अ, थांबा काका, आणतो मी चाबी आणतो. अ, हो आणा.
बसा ना देवदास भाऊ, आत्ता बनवते चहा मी. हं, चहा पिऊनच जा.
नाही नाही बहिणी, मग नंतर नंतर चहा होईल, आधी येऊन जातो ते मार्केटमधून सामान घेऊन. पाणी पावसाचे दिवस आहे, काही गॅरंटी नाही बा पावसाची.
हो तो पण आहे म्हणा.
हं, चहाचा काय, तुमच्या इथं आलो मी की कधी चहा मिळतेच मला. तुमच्या इथून बिना चहाने मी कधी जातच नाही.
काही पण म्हणता देवदास बापूजी तुम्ही, असे बोलून राहिले की रोजच आमच्या इथे चहा प्यासाठी येता काका.
अरे तर तू बनव ना, पटकन बनव ना, पिते ना चहा देवदास.
हो हो बनवते.
अरे कावेरी तर झोपली आहे, चहा प्यायची इच्छा होत आहे. कावेरी, अ कावेरी, अ कावेरी, कावेरी.
हम्म.
अरे कावेरी उठ ना, उठ ना.
हम्म, बोला ना तर काय झालं?
अरे उठून आधी बस तर तू, तेव्हाच तर सांगेन मी.
हम्म, उठ बाबा तुमच्या पण ना. हम्म, काय झालं, कशाला उठवलं मला? मस्त झोप लागली होती. तुम्ही पण ना सांगा ना.
अ, कावेरी चहा बनव ना.
नाही नाही, तुम्हाला काही लागते की नाही लागत थोडासा? हं? मी आता वावरातून आले कामं करून थकली आहे, इथे येऊन झोपली तर थोडा वेळ झोपू देईन असं नाही. हं? उठवले माहित नाही कशाला घरी आले तर कशाला सुट्टी दिला तुम्हाला तर. एवढाही नाही समजत का आता थोडाशी झोपली आहे बाबा माझी बायको तर झोपू देईन. नाही आले उठवायला चहा बनव म्हणून. तुमची आई असेल ना, सांगा ना आपल्या आईला चहा बनवायसाठी.
अरे आई पण झोपली आहे म्हणूनच तर तुला उठवलं.
अरे वा गडी, मस्त काम आहे ना तुमच्या तर. हा माई झोपली आहे म्हणून बायकोला उठवायला आलाय. बायको झोपली आहे ते दिसलं नाही तुम्हाला?
अरे तर आई थकली आहे ना.
हम्म, आई थकली आहे. हम्म, आईनंच कामं केलं वावरामध्ये जाऊन, बायकोनं कामं केलं नाही वावरामध्ये जाऊन. बायको वावरात जाऊन झाडाखाली बसून तमाशा पाहत होती नाही म्हणतात मोठे आई थकली आहे म्हणून.
बनवून राहिली की नाही चहा सांग. हं? नाही बनवत असेल तर झोप, जातो मी पानठेल्यात चहा पिऊन येतो.
हम्म, आता उठवला मला आणि जाऊन झोप म्हणतात. शहाणे कुठले नाही तर. बनवतो ना मोठे पानठेल्यात जातो ना चहा पितो म्हणून राहिले. अजून अर्धा तास थांबले असते तर काही बिघडत होतं तुमच्या?
Mummy mummy mummy.
आता हे पोराला का झालं बाबा, मम्मी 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 बोंबलून राहिले.
पप्पाजी, पप्पाजी.
काय झालं बेटा?
पप्पाजी, उद्या शाळा चालू होत आहे आमची.
अरे वा, उद्या शाळा चालू होत आहे का? बढिया. हम्म उद्या जायचं शाळेमध्ये. हा, शाळेचा पहिला दिवस.
हो जाईन ना पप्पाजी, पण मला ना नवीन बॅग पाहिजे, बूट पाहिजेत, सॉक्स पाहिजेत, मला सगळं नवीन सामान पाहिजे पप्पाजी.
अं, काहून पांडू, बॅग चांगली नाही आहे का मागच्या वर्षीची?
अहो एक वर्ष टिकवलं ना तरी पोरानं बॅग. हं? आता ह्याही वर्षी तेच बॅग न्या म्हणता का त्याला जुनी?
का होते घेऊन जाईल तर चांगली बॅग असेल तर जमते. एक बॅग दोन वर्ष ना तीन वर्ष पण चालू शकते. आता आहेच केवढा तो पोरगा, अशा किती पुस्तकं राहतात त्याच्या?
का हो बापा तुम्ही पण हं? जमान्याच्या मानानं बदलावं लागते. आता कोणते जुने जुने बॅगी घेऊन येतात पोरं, सगळे नवीन नवीन बॅग घेऊन जातात शाळेमध्ये.
हो ना पप्पाजी, मम्मी बरोबर म्हणून राहिली, मला नवीन बॅग पाहिजे. हो हो, मी तेव्हाच शाळेत जाईन. चला ना पप्पाजी, घेऊन द्या ना. बघा ना, ते सिटी पण गेली घ्यासाठी नवीन बॅग, मोचे, जुते घ्यासाठी गेली ना.
असा सिटी घ्यायसाठी गेली म्हणून तुला भूत चढला. हं? आतापर्यंत तर काही बोलला नाही तू.
मम्मी घरी नव्हती ना पप्पाजी, म्हणून नाही म्हटलं मी काहीच. तुम्ही काही नाहीच म्हणता. चला ना पप्पाजी, चला ना, नाही तर मी उद्या शाळेत नाही जाईन. हो मम्मी, मम्मी जाऊन ना, मम्मी बॅग घ्यासाठी जाऊन ना.
हो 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 कर तयारी कर तू. अं, जाऊन जाऊन मी तुझ्या पप्पाजीसाठी चहा बनवून देते, मग तयारी करतो. हां हां जाऊन जाऊन.
ये मम्मीनं जाऊन म्हणलं, अ मम्मीनं जाऊन म्हणलं.
पप्पाजी मी समोर बसते ना. चुपचाप बस ना, चांगलं नाही. गाडीवर तरी ढंगानं नाही बसत हे पोरगी, त्या टंकीवर बसतीन का? हा? मम्मी समोर बसला ना मज्जा येते मस्त.
नाही नाही बेटा, मागेच बस. हे टंकी उंच आहे, इथं जमत नाही बरोबर बसायला.
आपल्या गाडीवर मस्त जमते बसायला. हे कोणत्या कामाची अशी गाडी, बरोबर बसायला जमत नाही काही नाही. हो ना पप्पाजी, आपलीच गाडी पाहिजे होती.
अरे आता ही विशालची गाडी आहे. आता आजकालच्या मुलांना तर अशाच गाड्या आवडतात.
हम्म पण फॅमिलीसाठी नाही आहे ही गाडी, एक जण फक्त जमते मागे बसायला. आपल्या गाडीवर आपण तिघे बसला तरी गा जागा राहते.
अरे तर आता का करते?
पहा बापा, दुसऱ्यांची गाडी आहे, बरोबर हळूहळू चालवा, जास्त जोरात गाडी चालवा नको.
नाही नाही, मी बरोबर चालवतो.
हो बापा, मोठी उंच उंच लागून राहिली ही गाडी तर.
हा उंचच गाडी आहे. हा, आपली का ते स्प्लेंडर आहे ना, तिची सीट एकदम समान राहते. हिची सीट समान नाही राहत, खाल वर खाल राहते. आणि समोर पण बसायला मिळत नाही मुलांना. टंकी मोठी राहते ना, हे उंच राहते.
हम्म
हा, काही नाही होत आता, दिलं तेवढाच तर ना. नाहीतर कोणी कोणी तर गाडी मागायला गेला तर देत नाही, अं, बहाणे करतात.
नाही नाही, शांताताईच्या इथं तसं नाही आहे. अन त्यांच्या इथं वस्तू असली ना ते मिळते. हां, जर नसली त्यांच्या इथं तर मग नाही मिळत, पण अं, कोणतीही वस्तू असली ना ते बहाणा नाही करत, देतातच. आता मी सांगतो ना, तुम्ही सरपंच भाऊच्या घरी गेले असते ना, मिळाली नसती तुम्हाला गाडी.
हो माहीत आहे आपल्याला, म्हणून माणूस पाहूनच आपण जातो ना मागायला कोणतीही वस्तू, की नाही बा हा व्यक्ती देऊ शकते आणि हा व्यक्ती नाही देऊ शकत. मागे एक वेळ मागितलं होतं सरपंच भाऊला तर कुठं दिला होता, तेव्हापासून आपण मागत नाही.
हो, आज तर तुम्ही कामावर गेले होते ना, गाडी तर चांगलीच होती ना.
अरे घरी आलो तेव्हाही तर गाडी चांगलीच होती, ती कधी पंक्चर झाली तर का माहीत.
आता जायच्या वेळेस बघितलं तर पंक्चर झाली होती. नेलो दुकानामध्ये तर म्हणे दोन तास लागतील म्हणे. मग मग आज जमलाच नसता ना जायसाठी. उद्या मग मी कामावरच जाईन आणि सिटीचा पण उद्या शाळेचा पहिला दिवस आहे. हां, म्हणून मी म्हणलं जाऊन बघतो आता शांताराम भाऊच्या घरी, मागून पाहतो म्हटलं गाडी.
पप्पाजी, मी पांडूला सांगितली ना मी बॅग घ्यायसाठी जातो म्हणून, तर तो का म्हणते मी पण घरी जातो ना आपल्या मम्मी पप्पांना म्हणतो, म्हणते मला पण बॅग घेऊन द्या, मला पण बूट घेऊन द्या म्हणून, आणि गेला घरी तो.
हा बस एकामेकाच्या हेवा लागते ह्या मुलांना.
अरे तर आता उत्सुकता राहते ना मुलांना, हं? आता शाळा सुरू होत आहे, पहिला दिवस आहे शाळेचा, तर उत्सुकता राहते. बॅग पाहिजे नवीन, पेन्सिल पाहिजे, तर बुटं पाहिजेत नवीन, हौस राहते ना मुलांना.
चला समोर पहा बापा, समोर पहा, गोष्ट नका सांगू. गाडी चालवताना गोष्टी सांगायच्या नसते, समोर नजर ठेवा आपली.
अरे समोरच आहे नजर, तू घाबरू नको, बरोबर नाही तुम्ही.